आज आपण एका जबरदस्त पुस्तकाबद्दल बोलणार आहोत. एक असं पुस्तक जे आपल्या अस्तित्वाच्या मुळावरच प्रश्न विचारतं. युवाल नोआ हरारी यांचं सेपियन्स. चला तर मग सुरू करूया मानवी इतिहासाचा हा भन्नाट प्रवास, जो जगाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच बदलून टाकू शकतो.
तर सुरुवातच करूया एका एकदम मूलभूत प्रश्नानं. ह्या पृथ्वीवर लाखो प्रजाती आहेत, पण त्यातल्या त्यात फक्त होमोसेपियन्स म्हणजे आपण या अख्ख्या ग्रहाचे मालक कसे काय बनलो? आपल्यात असं काय वेगळं होतं, हं? जे शक्तिशाली वाघ किंवा हत्तींमध्येही नव्हतं?
आता याचं उत्तर आहे ना, ते आपल्या शारीरिक ताकदीत नाहीये. ते लपलंय आपल्या सामूहिक कल्पनाशक्तीमध्ये. हरारे म्हणतात की आपली खरी सुपरपॉवर हीच आहे, सामायिक कल्पनांवर विश्वास ठेवण्याची आपली क्षमता. सोप्या भाषेत सांगायचं तर कथांवर विश्वास ठेवण्याची आपली ताकद.
आणि याच कल्पनाशक्तीच्या जोरावर आपण अख्खं जग जिंकलं. पण प्रश्न असा आहे की ही शक्ती आपल्याला मिळाली तरी कशी? आणि या शक्तीने आपला इतिहास कसा घडवला? चला बघूया.
हे समजून घेण्यासाठी ना एक सोपी गोष्ट डोक्यात ठेवूया. आपला जो अख्खा इतिहास आहे तो म्हणजे दुसरं तिसरं काही नसून आपल्या मेंदूच्या ऑपरेटिंग सिस्टमला मिळालेले काही महत्त्वाचे सॉफ्टवेअर अपडेट्स आहेत. अगदी तसंच.
आणि हे मोठे अपडेट्स आले तीन मोठ्या क्रांतींमधून. अशा क्रांती ज्यांनी आपलं जग अक्षरशः मुळापासून बदलून टाकलं. तर आपला पूर्ण इतिहास आहे ना, तो या तीन मोठ्या टप्प्यांमध्ये विभागलेला आहे. पहिला टप्पा साधारण 70,000 वर्षापूर्वी बौद्धिक क्रांती. यामुळे आपल्याला भाषा आणि कल्पना मिळाल्या. मग आला दुसरा टप्पा, कृषी क्रांती, ज्याने आपल्याला एका जागी स्थिर केलं. आणि शेवटी तिसरा टप्पा, वैज्ञानिक क्रांती, ज्याने आपल्या हातात प्रचंड अभूतपूर्व शक्ती दिली.
तर पहिली क्रांती होती बौद्धिक क्रांती. विचार करा, ह्या क्रांतीच्या आधी आपण कसे होतो? लहान लहान गटांमध्ये फक्त जगण्यासाठी संघर्ष करत होतो. पण मग भाषा आली, कल्पनाशक्ती आली आणि सगळंच बदललं. आपण अशा लोकांसोबत काम करायला शिकलो ज्यांना आपण कधीही भेटलोय नव्हतो. कशाच्या आधारावर? तर सामायिक कथा, देव आणि राष्ट्र यांसारख्या कल्पनांच्या आधारावर.
त्यानंतर आली कृषी क्रांती. बघा, याच्या आधी आपलं आयुष्य कसं होतं? आपण शिकारी होतो, मुक्तपणे फिरायचो, भरपूर मोकळा वेळ होता. शेतीमुळे काय झालं? हो, अन्नसुरक्षा मिळाली, पण हरारी याला इतिहासातील सर्वात मोठी फसवणूक म्हणतात. का? कारण या सुरक्षेच्या बदल्यात आपल्याला मिळालं काय? जास्त कष्ट, समाजात विषमता आणि एक वर खाली अशी रचना.
आणि मग आली तिसरी वैज्ञानिक क्रांती. आणि गंमत म्हणजे ही क्रांती सुरू झाली एका साध्या गोष्टीमुळे, आपल्याला सगळं काही माहीत नाही हे मान्य केल्यामुळे. हो, या अज्ञानाचा कबुलीने आपल्याला ज्ञान आणि शक्तीच्या अशा एका प्रवासावर नेलं ज्याची आपण कधी कल्पनाही केली नसेल.
बरं, हे सगळं झालं इतिहासाचं. पण ह्या सगळ्या क्रांतींचा आजच्या आपल्या जगाशी काय संबंध आहे? चला आता हेच बघूया की ह्या सगळ्या कल्पना आपल्या आजच्या आयुष्यात कशा आणि कुठे दिसतात. एक मिनिट विचार करा. पैसा, मोठमोठ्या कंपन्या, देश, कायदे, मानवाधिकार, यातली एकही गोष्ट खरं तर भौतिक जगात अस्तित्वात नाहीये. म्हणजे आपण त्यांना स्पर्श नाही करू शकत. हे सगळं कशावर टिकून आहे? फक्त आपल्या सामूहिक विश्वासावर. आणि ह्याच आहेत आपल्या आजच्या काळातल्या सगळ्यात शक्तिशाली कथा. उदाहरणच घ्यायचं झालं तर पैसा. आपल्या खिशातल्या त्या कागदाच्या तुकड्याला किंवा बँकेतल्या आकड्याला किंमत का आहे? कारण आपण सगळेजण मानतो की त्याला किंमत आहे. बस, ही झाली विश्वासावर चालणारी जगातली सगळ्यात मोठी आणि यशस्वी कथा.
ठीक आहे, मग या सगळ्या इतिहासातून शिकायचं काय? आपण पुढे काय करायचं? सेपियन्स पुस्तक फक्त भूतकाळ सांगून थांबत नाही, ते आपल्याला आपलं भविष्य घडवण्यासाठी काही खूप महत्त्वाची साधनं सुद्धा देतं.
तर ही साधनं कोणती? पहिलं म्हणजे आपल्या आजूबाजूला ज्या कथा आहेत ना, त्यांच्याबद्दल जागरूक राहा. दुसरं, मीडिया, राजकारण आपल्याला ज्या गोष्टी सांगतात त्यावर डोळे झाकून विश्वास ठेवू नका, प्रश्न विचारा. तिसरं, इतिहासात ज्या चुका झाल्या त्यातून शिका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे लक्षात ठेवा की खरी प्रगती म्हणजे फक्त टेक्नॉलॉजी नाही, तर माणसाचं सुख, माणसाचं कल्याण आहे.
तर या सगळ्याचा सार काय? एकच, आपली जी सामूहिक कल्पनाशक्ती आहे तीच आपली सगळ्यात मोठी ताकद आहे, पण तीच आपली सगळ्यात मोठी जबाबदारीसुद्धा आहे. आणि हे सगळं आपल्याला एका शेवटच्या पण खूप गंभीर प्रश्नाकडे घेऊन जातं. आज आपण AI बनवतोय, आपल्या DNAमध्ये बदल करतोय. अशा वेळी होमोसेपियन्सचं भविष्य काय असेल? आपण आपलं वर्चस्व टिकवून ठेवू की एका पूर्णपणे नवीन प्रजातीला जागा देऊ? यावर विचार करायला हवा.